गांधी कुटुंबातील नात्यांचा विस्फोट. भारतीय राजकारणात गांधी कुटुंबाची भूमिका अत्यंत प्रभावशाली राहिली आहे. गांधी कुटुंबातील अनेक सदस्यांनी देशाच्या राजकारणावरती आपला ठसा उमटवलेला आहे. पण जिथे सत्ता असते तिथे मतभेदही येतातच. अशीच एक घटना म्हणजे इंदिरा गांधी यांनी त्यांच्या सूनबाई मेनका गांधी यांना घराबाहेर जाण्यास भाग पाडणे. ही घटना केवळ एका कुटुंबातील मतभेद नव्हती, तर ती राजकीय वारशावरचा संघर्ष होती, जिचा परिणाम पुढील अनेक दशकांपर्यंत भारतीय राजकारणात दिसून आला. त्या दिवशी सकाळी दिल्लीच्या आकाशामध्ये एक विमान उडालं होतं. अनेक प्रकारचे स्टंट करत असताना ते कोसळलं आणि त्या विमानाचा पायलट होते संजय गांधी. त्यांच्या मृत्यूनं 1980च्या निवडणुकीत काँग्रेसचा विजय दुःखद झाला. या अपघाताच्या एक दिवस आधी त्यांच्या पत्नी मेनका गांधी या विमानात त्यांच्यासोबत प्रवास करत होत्या. त्या विमान प्रवासादरम्यान त्या भीतीने ओरडत होत्या. त्या उतरल्यावरती घाईघाईनं घरी गेल्या आणि इंदिरा गांधींना म्हणाल्या, माझी तुम्हाला विनंती आहे की संजयला हे विमान उडवण्यापासून रोखा. तो त्याला हवे ते दुसरे विमान उडवू शकतो, पण हे विमान उडवू शकत नाही. पण त्या दिवशी नशिबाने काही वेगळेच ठरवले होते. संजय गांधी हे इंदिरा गांधींचे लाडके पुत्र होते. त्या विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूमुळे गांधी कुटुंबात इतकी दरी निर्माण झाली की एकेकाळी आपल्या सासूला प्रेमानं आई म्हणणाऱ्या मेनका गांधी नंतर त्यांच्या कट्टर शत्रू बनल्या. हे वैर इतकं वाढलं की मेनका इंदिराजींचं घर सोडून निघून गेली. त्या दिवशी काय घडलं होतं? काँग्रेसच्या राजकारणात संजय गांधी यांचे मोठे योगदान होते. पक्षाच्या प्रमुख निर्णयांमध्ये संजय गांधी पडद्यामागे काम करायचे. या उलट संजय यांचे भाऊ राजीव गांधी यांचा राजकारणाशी काहीही संबंध नव्हता. पण संजय गांधीच्या मृत्यूनंतर राजीव गांधींना त्यांचे उत्तराधिकारी म्हणून पुढे आणले गेले. तेव्हा मेनका गांधी नाराज झाल्या. संजय गांधीच्या मृत्यूनंतर मेनका गांधी यांची भूमिका बदलत गेली. त्या अधिक आत्मनिर्भर बनल्या आणि संजय गांधींच्या राजकीय वारसावरती दावा करायला लागल्या, जो इंदिरा गांधींना आणि राजीव गांधींना मान्य नव्हता. घरात जो संघर्ष सुरू झाला यासाठी मेनका गांधी राजीव आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या वाईट संबंधासाठी जबाबदार धरतात.
पुढील सत्तेसाठी राजीव गांधी यांना पुढे येण्यास भाग पाडण्यात आलं. यासाठी त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या अनेक मागण्या मान्य कराव्या लागल्या. मेनकांना काढून टाकणं ही त्यापैकी एक मागणी होती. राजीव गांधींच्या कुटुंबियांनी सांगितले की जर मेनका गेल्या नाहीत तर आम्ही निघून जाऊ. मेनकांना वाटले की गांधी कुटुंबानं एका तरुण विधवेला तिचे हक्क देण्यात अपरिपक्वता दाखवली आहे. सर्व पारंपरिक भारतीय कुटुंबाप्रमाणेच राजीव गांधींच्या आगमनानंतर मेनकांचा प्रभाव कमकुवत झाला होता. तिला संजयचा वारसा म्हणून स्वतःला स्थापित करायचं होतं. मेनका ही संजयसारख्या लोकप्रिय व्यक्तिमत्वाची एकमेव संभाव्य उत्तराधिकारी होती. जशी दुर्गामाता सिंहावर स्वार असते, पण इंदिराजींना अगोदरच सिंहावर स्वार झालेल्या दुर्गेच्या अवताराचा दर्जा होता. एका घरात दोन दुर्गा असणं कसं शक्य होतं? मेनका गांधी त्या काळात एका स्वतंत्र राजकीय ओळखीचा विचार करत होत्या. त्यांनी आपले पती संजय गांधी यांच्या मृत्यूनंतर सूर्या नावाचं एक नियतकालिक सुरू केलं होतं. त्यात काही वेळा इंदिरा गांधींच्या धोरणावरती टीका केली जायची. त्यामुळे घरात तणाव निर्माण झाला होता. लखनौमधील मेनकाच्या सभेने हा मार्ग रुंद करण्याचं काम केलं. मार्च 1982मध्ये अकबर अहमद डम्पी यांनी लखनौमध्ये एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीत संजय गांधींचा वारसा लक्षात ठेवला जाणार होता. यासोबतच हे शक्तिप्रदर्शन करायचे होते की उत्तर प्रदेशात संजय गांधीचे अजूनही अनेक निष्ठावान आमदार आहेत, जे राजीव गांधींना स्वीकारणार नाहीत. इंदिरा गांधींना या बैठकीची आधीच माहिती होती. त्यांनी मेनका यांना त्यात सहभागी न होण्याचे निर्देश दिले होते. सूचना दिल्यानंतर त्या लंडन दौऱ्यावर निघून गेल्या. मेनका गांधी आपल्या पतीचा वारसा दुसऱ्या कोणाकडे गेल्याने आनंदित नव्हत्या. म्हणून सूचनांच्या स्वरूपातही धमकी असूनही त्या त्या बैठकीला उपस्थित राहिल्या. तिथे त्यांनी एक प्रभावी भाषण दिले. जेव्हा इंदिरा गांधी भारतात परतल्या तेव्हा त्यांना मेनकाच्या सर्व कृत्याची माहिती मिळाली. त्या संतापल्या. त्यांनी लगेचच त्यांच्या सुनेला एक संतप्त पत्र लिहिलं, ज्यामध्ये मेनकांना त्यांच्या कुटुंबाबद्दल आणि त्यांच्या पार्श्वभूमीबद्दल लाज वाटली. त्यात असेही लिहिले होते की त्यांनी संजयसोबतच्या लग्नाला कधीही सहमती दिली नव्हती. एकीकडे गांधी कुटुंबात गोंधळ सुरू होता, दुसरीकडे पंजाबमध्ये शीख फुटीरतावाद जोर धरत होता.
खलिस्तानची मागणी करण्यासाठी शीख तरुणांना कट्टरपंथी बनवले जात होते. आसाममधील परिस्थिती आणखी भयानक होती. तेथील हिंदू मुस्लिमांना बांगलादेशला पाठवण्यात उत्सुक होते. ते म्हणाले की आसाममध्ये राहणारे हे मुस्लिम भारतातील नाहीत, ते बांगलादेशातून बेकायदेशीरपणे आले होते. या मुद्द्यावर दररोज मुस्लिमांची हत्या होत होती. इंदिरा गांधींना कौटुंबिक वाद सोडवायचे होते आणि देशाचीही काळजी घ्यायची होती. पण लखनौमधील मेनका घटनेनंतर इंदिरा गांधींच्या समस्या खूप वाढल्या होत्या. सभेत भाषण दिल्यानंतर मेनका दिल्लीतील सफदरजंग येथील त्यांच्या घरी परतल्या. तिथे त्या इंदिरा आणि कुटुंबातील इतर सदस्यांसोबत राहत होत्या. 13 मार्च 1980 रोजी याच घरात वरुण गांधीचा जन्म झाला. घरी परतल्यानंतर मेनका इंदिरा यांच्या समोर आल्या. 28 मार्च 1982 रोजी सकाळी मेनका इंदिरा यांच्या समोरासमोर आल्या. मेनका इंदिरा यांना अभिवादन केले. प्रत्युत्तरामध्ये इंदिरा त्यांना म्हणाल्या, आपण नंतर बोलू. यानंतर मेनकानं स्वतःला तिच्या खोलीत कोंडून घेतलं. काही वेळानं एक नोकर जेवणाची प्लेट घेऊन तिच्याकडे आल्या. मेनकाने त्याला विचारलं, तू खोलीत जेवण का आणलंस? उत्तर होते, श्रीमती गांधी म्हणाल्या आहेत की तिला तुम्ही कुटुंबातील इतर सदस्यांसोबत जेवणासाठी बसू देऊ इच्छित नाही. एक तासानंतर नोकर परत आला आणि मेनकाला म्हणाला, श्रीमती गांधींनी तुम्हाला बोलावले आहे. कॉरिडॉरवरनं जाताना मेनकाचे पाय थरथरत होते. त्या मीटिंग हॉलच्या बाहेर वाट पाहत होत्या. वाट पाहण्याची वेळ वाढत चालली होती. दरम्यान मेनका लहान मुलीसारखे नखे चावत होत्या. अचानक आवाज ऐकू आला आणि इंदिरा गांधी दिसल्या, रागावलेल्या आणि अनवाणी. त्यांच्यासोबत धीरेंद्र ब्रह्मचारी आणि सचिव धवन होते. इंदिरा मेनकाकडे बोट दाखवत ओरडल्या, या घरातून ताबडतोब निघून जा. मी तुला लखनौच्या मीटिंगमध्ये जाऊ नकोस असे सांगितले होते, पण तू जे करायचे ते केलेस. तू माझे ऐकले नाहीस. तुझ्या प्रत्येक शब्दात विष होतं. तुला वाटते का मी हे सर्व पाहू शकत नाही? आत्ताच हे घर सोड आणि तुझ्या आईच्या घरी परत जा. रागावलेल्या इंदिरा गांधीनं मेनकांना घरातून कपड्यांशिवाय काहीही नेऊ नये असा इशारा दिला. या गोंधळानंतर मेनकाने स्वतःला आपल्या खोलीत कोंडून घेतले. मेनकाने तिच्या बहीण अंबिकाला बोलावून संपूर्ण कहाणी सांगितली, जेणेकरून ती पत्रकारांना सर्व काही सांगू शकेल. रात्री 9 वाजेपर्यंत घरासमोर आंतरराष्ट्रीय पत्रकारांची गर्दी जमली होती. त्यात अनेक छायाचित्रकारही उपस्थित होते. ही बातमी इतकी पसरली होती की मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता.
त्यानंतर मेनकाची बहीण अंबिकाही तिथे पोचली. मेनका आणि अंबिका भविष्यातील रणनीती आखत असतानाच अचानक इंदिरा खोलीत शिरल्या आणि पुन्हा एकदा मेनकाला घराबाहेर पडण्यास सांगितले. अंबिकाने इंदिरा गांधींना अडवले आणि म्हणाली, ती कुठेही जाणार नाही आणि हे तिचेही घर आहे. पण रागावलेल्या इंदिरा गांधींनी उत्तर दिले, नाही, हे तुमचे घर नाही, हे भारताच्या पंतप्रधानाचं घर आहे. यानंतर अंबिकाने तिच्या बहिणी मेनकाचे सामान भरले. काही वेळातच मेनकाचे सामान गाडीत भरले जात होते. मेनका हे घर एकटे सोडत नव्हती. तिचा 2 वर्षाचा मुलगा वरुण गांधीही तिच्यासोबत होता. इंदिरा गांधी तिच्या नातवाला सोडायला तयार नव्हती. इंदिरा गांधीने रात्रीच त्यांचे मुख्य सचिव PC Alexander यांना फोन केला. मध्यरात्री अलेक्झांडर घाईघाईनं उठले. त्यांना वाटले की काहीतरी आंतरराष्ट्रीय संकट निर्माण झाले आहे. इंदिरा गांधीने वरुणला तिच्यासोबत राहण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यांच्या कायदेशीर टीमनं त्यांना समजावून सांगितले की हे शक्य होणार नाही. रात्री 11 वाजताच्या सुमारास मेनका गांधी तिची बहीण आणि मुलगा वरुणसोबत कारने घराबाहेर पडली. काही दिवसांनी मेनका यांनी अकबर महमद अहमद यांच्यासोबत राष्ट्रीय संजय मंचची स्थापना केली, परंतु पक्षाला यश आलं नाही. त्यांनी 1984च्या लोकसभा निवडणुकीत अमेठीतून राजीव गांधींविरुद्ध अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. 1988मध्ये त्या जनता दलात सामील झाल्या. त्यानंतर एका वर्षानंतर 1989मध्ये त्यांनी जनता दलाच्या तिकिटावरती पिलीभीत मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि संसदेत पोचल्या. भाजपसोबतचा त्यांचा प्रवास 2004मध्ये सुरू झाला. त्याच वर्षी त्यांनी भाजपच्या तिकिटावर पिलीभीत मतदारसंघातून निवडणूक जिंकली. नंतर 2009मध्ये वरुण गांधी यांनीही भाजपच्या तिकीटवर त्याच मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. गांधी घराण्याचा हा संघर्ष आपल्याला शिकवतो की सत्ता, वारसा आणि कुटुंबीय यांच्यातील संबंध अनेकदा एकसंध राहत नाहीत. जेव्हा वैयक्तिक अभिमान आणि राजकीय इच्छाशक्ती एकमेकांवरती आदळतात, तेव्हा निर्णय वैयक्तिक न राहता इतिहास घडवू शकतात. ही एक घटना होती जिथे एक सासू आणि एक सून यांच्यातील मतभेद देशाच्या राजकारणाचा भाग बनले. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की राजकारण जितकं सार्वजनिक असतं, तितकंच ते कधीकधी अतिशय वैयक्तिकसुद्धा असतं.
या घटनेचा अभ्यास करताना आपण केवळ व्यक्तीच्या निर्णयाचं विश्लेषण करतो, पण त्यामागचं समाजशास्त्र, राजकीय मानसिकता आणि नेतृत्वाच्या अपेक्षाही समजून घेतल्या पाहिजे. इतिहास अशाच घटनांमधून घडतो. आजही मेनका गांधी आणि वरुण गांधी हे भारतीय राजकारणात सक्रिय आहेत, मात्र गांधी कुटुंबाच्या पारंपरिक राजकीय मुख्य प्रवाहापासून दूर. हे दाखवतं की राजकीय प्रवाह वेगळे असले तरी संघर्षातून तयार झालेली नवीन दिशा स्वतःचं स्थान निर्माण करू शकते. या घटनांकडे ऐतिहासिक दृष्टिकोनातून न पाहता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करूया की नेतृत्व, सत्ता, संघर्ष आणि कुटुंबातील नातेसंबंध यांची गुंतागुंत किती खोल असते. तुमच्या मते सत्तेचा वारसा ही गोष्ट रक्तातून मिळते की कार्यातून? गांधी घराण्यातील या संघर्षावरती तुमचं मत काय? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत शोधा, शिका आणि विचार करा.